ACHALPUR पुलिस स्टेशन में ग्यारह जनवरी दो हज़ार बाईस को दी गई लिखित शिकायत में अचलपुर उपजिला अस्पताल की परिचारिका संगीता होले ने अस्पताल के अधीक्षक डॉक्टर ढोले पर उन्हें परेशान कर मानसिक रूप से खच्चीकरण किए जाने का आरोप लगाया था। आरोप में उन्होंने स्पष्ट किया था कि उनकी बदली जब उपजिला के ट्रॉमा केयर में की गई थी तो उन्हें बेवजह अस्पताल के विभिन्न विभागों में काम करने क्यों विवश किया गया। इस आरोप के मुताबिक अचलपुर ट्रॉमा केयर सेंटर बंद होने की बात को क्षेत्रवासियों ने गंभीरता से लिया है। अचलपुर से अमरावती पचास, अंजनगांव अस्सी, मेलघाट सौ किलोमीटर दूर होने की वजह से अचलपुर के उपजिला अस्पताल में ट्रॉमा केयर सेंटर का निर्माण किया गया था, जिससे अचलपुर सहित आस पड़ोस के क्षेत्रवासियों को किसी भी इमरजेंसी में स्थानीय स्तर पर स्वास्थ्य सेवा उपलब्ध हो सके। मगर हाल ये है कि यह ट्रॉमा केयर सेंटर बंद पड़ा हुआ है। एक तरफ परिचारिका द्वारा लगाए गए आरोप और ट्रॉमा केयर की असुविधा को लेकर शहर और क्षेत्र में विभिन्न चर्चाओं का दौर छिड़ा हुआ है। इस बीच अकोला स्वास्थ्य विभाग के उपसंचालक डॉक्टर राजकुमार चौहान ने अपने दौरे के दौरान अचलपुर उपजिला अस्पताल को भेंट देकर अस्पताल के नियोजन को लेकर अधीक्षक ढोले की उचित दिशा निर्देश दिए जाने की खबर है।
ग्रामीण रुग्णालय चिखलदरा येथून पदोन्नतीस आले. मी दिनांक नऊ सात दोन हजार बावीस रोजी माझ्या आस्थापनेवर रुजू होण्यासाठी प्रथम मेट्रन ऑफिसमध्ये गेले होते. तिथे गेल्यानंतर मला श्रीमती देश मी श्रीमती देशपांडे सिस्टर यांना भेटली. त्यांनी मला डॉक्टर सुरेंद्र ढोले सर, वैद्यकीय अधीक्षक यांना भेटावण्यास सांगितले. त्याप्रमाणे मी डॉक्टर सुरेंद्र ढोले सर यांना भेटण्याकरिता गेले. गेले असता त्यांनी मी माझे रुजू होण्याचे अर्ज त्यांच्याकडे दिला. त्यांनी तो वाचनसुद्धा केला आणि वाचन केल्यानंतर लगेच त्यांनी मला, तुम्ही मला शहाणपणा शिकू नका, मी म्हणेल तेथेच तुम्हाला ड्युटी करावी लागेल, नाहीतर मी तुम्हाला आताच रिलीव्ह करेल व अनफिट दाखवेल, अशी धमकी दिली. त्यानंतर त्यांनी मला वेगवेगळ्या विभागात ड्युटी करण्याचे आदेश दिले व त्यानंतर मी तेथे ड्युटी पण केली व त्यानंतरही त्यांना त्यांनी माझी इंडियन मेडिकल असोसिएशन या व्हॉट्सअप ग्रुपवर माझ्या नावासहित नावानिशी बदनामी विषयक पोस्ट व्हायरल केले. मी काम न करता फुकटचा पगार घेते, यांना कोणीही वैद्यकीय प्रमाणपत्र देऊ नये. मी हृदयरोगी असल्याचा फायदा घेऊन हे माझ्या नावानिशी त्यांनी व्हायरल केले. त्यामुळे माझी इंडियन मेडिकल असोसिएशन या व्हॉट्सअप ग्रुपवर बदनामी झालेली आहे. त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे. एन्जिओप्लास्टी झालेली आहे व जर मला स्थानिक डॉक्टरांकडून उपचार न मिळाल्यास माझ्या जीविताला माझ्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. मला त्यासाठी सर्वस्वी जबाबदार डॉक्टर सुरेंद्र ढोले सर हे जबाबदार राहतील. तरी मला योग्य न्याय मिळावा हीच माझी आपणाकडून अपेक्षा आहे.
पंकज साबू के साथ जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, अचलपुर।